नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे. अर्ज विक्री आणि अर्ज भरायला दोन्ही सुरू झालेलं आहे. अर्ज विक्री आता मोठ्या प्रमाणात झाली आहे. 500 पेक्षा अधिक अर्ज दोनच दिवसात गेलेले आहेत. याचा अर्थ इच्छुकांची संख्या प्रचंड आहे. त्यामुळे यंदा निवडणुकीत रंगत येणार. महायुती आणि महाविकास यांच्यातलं जागा वाटप अजूनही निश्चित झालं नाही. प्रत्येक पक्षाने दावा सुरू केलाय, आम्हाला एवढ्याच जागा मिळणार, एवढ्याच जागा पाहिजेत. यामुळं महायुतीतले तिन्ही घटक पक्ष जे आहेत त्यांचीही जागा वाटप झालं नाही. महाविकास आघाडीमध्ये तेच आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळेच पक्ष विशिष्ट जागांसाठी आग्रही आहेत. यामुळं जागा वाटप होत नसताना दुसरीकडे मात्र इच्छुक उमेदवारांची संख्या प्रचंड वाढली. 500 पेक्षा अधिक अर्ज नेल्यामुळं आता प्रशासनावर मोठा दबाव निश्चितपणे येणार आहे. निवडणूक व्यवस्थित पार पाडायची. यामुळं प्रशासक के मंजूलक्ष्मी यांनी आज विविध प्रभागातील जे काय निवडणूक केंद्र आहेत त्यांना भेट दिली, पाहणी केली. अनेक ठिकाणी एक खिडकी योजना सुरू केलेली आहे, त्याची यंत्रणेची माहिती घेतली. त्यामुळे आता महापालिका प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज होत आहे आणि विविध ठिकाणी 5 ते 6 ठिकाणी एक खिडकी योजना आणि उमेदवारांना आता 2 दिवसात उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होईल. ते मोठा एकूणच प्रश्न आहे, कारण मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. यामुळे आता महापालिकेची यंत्रणा सज्ज झालेली आहे. विशेषतः प्रशासक के मंजूलक्ष्मी यांनी आता सर्व यंत्रणेची भेट घेऊन पाहणी केली आणि काही सूचना केल्या. त्यामुळे आता उद्यापासून महापालिका यंत्रणा अधिक सक्षम, अधिक सज्ज होणार हे नक्की आहे.